मंडळी, राशींमध्ये 12 राशींमध्ये काही राशी अशा आहेत ज्या राशींच्या हातात पैसा अजिबात टिकत नाही. तर 12 राशींपैकी 5 या राशी कोणत्या आहेत ते आपण बघणार आहोत. सर्वप्रथम मेष रास. मेष राशीची लोकं आपल्या कर्तृत्वाच्या जोरावर आयुष्यात खूप संपत्ती मिळवतात. ते प्रचंड मेहनती असतात, पण तितकेच ते जास्त खर्चिकही असतात. त्यांना विनाकारण पैसा नको त्या ठिकाणी खर्च करण्याची सवय असते. पुढची आहे वृषभ राशी. वृषभ राशीची लोकं पैसा कमवण्याच्या बाबतीत खूप भाग्यवान असतात. त्यांना सहज आयुष्यात यश, संपत्ती, पैसा मिळतो. मात्र अनेकदा त्यांच्या खर्चिक स्वभावामुळं त्यांच्याकडं पैसा टिकत नाही. पुढचे आहे सिंहरास. ज्योतिषशास्त्रानुसार सिंह राशीची लोकं धनकमाईच्या बाबतीत खूप भाग्यवान असतात. या राशीच्या महिलांना सोन्या चांदीच्या दागिन्यांचं खूप आवड असते. या राशीच्या लोकांकडं पैशाची अजिबात कमतरता नसते, पण त्यांच्या खर्चिक स्वभावामुळं त्यांना पैसाही अपुरा वाटायला लागतो. यानंतरची वृश्चिक राशी. या राशीच्या लोकांच्या हातात अनेक राजयोग असतात. त्यामुळं हातात घेतलेलं प्रत्येक काम ते पूर्णत्वास नेतात. त्यांच्याकडं कधीच पैशाची कमतरता नसते, पण ते खूप खर्चिक असतात. त्यांच्याकडं पैसे टिकत नाहीत. त्यानंतरची राशी आहे कर्क राशी. कर्क राशीच्या लोकांवर माता लक्ष्मीची कृपा असते, त्यामुळे त्यांच्याकडं सतत पैसा येत असतो. मात्र त्यांचा खर्चिक स्वभाव त्याच्या आड येतो आणि त्या खर्चिक स्वभावामुळं त्यांच्याकडं कधीच पैसा टिकत नाही. तर या 5 राशी आहेत ज्यांच्या हाती कधीच पैसा टिकत नाही. या राशीचे लोक पैसा खूप कमवतात, मात्र तो टिकवणं त्यांना जमत नाही.